हे बघा, सनातन धर्मामध्ये मनुष्य प्राणी वर संस्कार केले जातात. संस्कार केल्यानेच मनुष्य बनतो. संस्कार केले नाही तर तो जनावर असतो. जनावरावर कोणी संस्कार करत नाही, पशुवर कोणी संस्कार करत नाही, माणसावरच संस्कार केले जातात. सनातन हिंदू धर्मामध्ये सोळा संस्कार केले जातात. मरेपर्यंत, मेल्यानंतर सुद्धा त्याच्यावर, जन्माला यायच्या अगोदर गर्भाधान आणि मेल्यानंतर अंत्येष्टी अशा तऱ्हेने संस्कार केले जातात. मध्ये सुद्धा आणखी संस्कार आहेतच, असतातच. ज्याचं जीवन संस्कारमय असतं त्याच्या जीवनामध्ये सदाचार घडत असतो. त्याच्या हातून वाईट गोष्टी घडत नाही, निषिद्ध गोष्टी घडत नाही, तो पापाला भीतो. तुम्ही आता पूर्ण माणूस झालेले आहेत. कोण झालेले आहेत? पूर्ण माणूस झालेला आहे म्हणजे पशुत्व तुम्ही त्यागलं पाहिजे. आता अत्यंत विवेकी, अत्यंत समजदार, अत्यंत बुद्धिमान, अत्यंत विचारशील अशा तऱ्हेने तुम्हाला वागलं पाहिजे. आता मारामाऱ्या, चोऱ्या, चुगलखोरी, दुसऱ्याचं नुकसान करणं, खोटं बोलणं या गोष्टी तुम्हाला करता येणार नाही. त्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुम्ही माणूस राहणार नाही, तुमच्यावर दुसरा शिक्का मारला जाईल. तेव्हा अत्यंत सत्वशील सुंदर जीवन आपण जगलं पाहिजे. सकाळी संप्रदायाचं शिक्षण, संप्रदायाप्रमाणे सकाळी भगवंताचं पूजा केली पाहिजे. पाच मिनिटं दहा मिनिटं तरी लवकर उठलं पाहिजे. त्याच्यानंतर आपली पद्धती आहे त्याच्यामध्ये आळस करता कामा नये. आई आपणाला एकदा जन्म देते, त्याला एक ज म्हणतात, एक जन्मवाला. जेव्हा तुमच्यावर पुरोहित मंडळी उपनयनाचा संस्कार करतात तेव्हा तुमचं नाव जातं द्विज. काय जातं? द्विज. हा अधिकार खरं म्हणजे पहिल्यांदा केवळ ब्राह्मणाचाच होता, म्हणून ब्राह्मण ब्राह्मणांचं उपनयन करत राहायचं, पण इतर समाजालाही द्विजत्व मिळावं. आता आपल्याकडे हे दोघे ब्राह्मण आले, त्याच्याशिवाय इतर कोणी ब्राह्मण नव्हतंच, न येतही नाही. पण जे कोणी बहुजन समाजाची मंडळी माझ्याकडे आशेने शिकायला येतात, यज्ञोप यज्ञोपवीत धारण करणं, उपनयन करणं याचा अर्थ शिकण्याचा अधिकार प्राप्त होणं, याचा अर्थ पूर्ण मनुष्यत्वाकडे कूच करणं, याचा अर्थ जीवन सुंदर समाधानाचं, शांतीचं, प्रेमाचं, भगवन्मय ईश्वरार्पण बुद्धीने सगळं जीवन घालवायचं, याच्यासाठी उपनयन करायचं असतं. उपनयन म्हणजे नुसतं काही नाही, झालं म्हणजे झालं असं नाही. आपणाला उत्तर जीवन हे उद्यापासून वेगळ्या तऱ्हेने जगलं पाहिजे. गुरुजींना विचारा आणि नाहीतर रितेश महाराजाला विचारा. सकाळी ते आंघोळ केल्यानंतर थोडा वेळ तरी कशा तऱ्हेने देवाची पूजा करतात ते बघा. त्यांनी पूजेसाठी काय ठेवलेलं आहे ते बघा, ते तुम्ही आणा. ते तुम्ही नाही आणलं, कोणाला आणता येत नसेल तर मला सांगा, मी आणून देईन. पूजेसाठी काय विठ्ठलाचं आहे का काय कुठलं आहे ते. सकाळी पूजा करावी, दहा माळा तरी काय जप करावा. ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरी जवळ ठेवावी आणि ज्ञानेश्वरीच्या दहा तरी ओव्या वाचाव्या. हे अर्ध्या तासाच्या आत काम होऊन जातं आणि मग बाकीचं काय करायचं असेल ते तुम्ही करा. आता शाळेत जायचं आहे म्हणून तुम्ही एक तासापासून पॅन्टी बिंटी घालून तयार झाले आणि फिरतायत, टिवल्या बावल्या करतायत, असं तुम्हाला तरी करता येणार नाही. तुम्हाला हा वेळ भगवंताच्या अनुष्ठानामध्ये घालवावाच लागणार. उद्धव गुरुजींना विचारा, रितेश गुरुजीला विचारा, श्याम गुरुजींना विचारा आणि बघा. आता ह्याच्यानंतर देवमार्गाला लागायचं, वाम मार्गाला लागायचं नाही. देवमार्गाला लागायचं म्हणजे संन्यास घ्यायचा माझ्यासारखा, लग्न बिगन करायचं नाही, असं गोष्ट नाही. प्रारब्धानुसार तुम्हाला कोणाला लग्न करायचं असेल तर लग्न करू शकता. एखादा एवढ्या लोकांमध्ये एखाद्याला वाटलं नाही मी लग्न नाही करणार, स्वामीजीसारखा बनणार, तर तो स्वामीजीसारखा बनू शकतो. पण हे केलं म्हणजे आता लग्न करता येणार नाही, येणार नाही, अशातली काही गोष्ट नाही आहे. तसं तुम्ही घाबरण्याचं गरज नाही, आई वडिलांनी सुद्धा घाबरण्याचं गरज नाही. आपला मुलगा शुद्ध झाला, आपला मुलगा द्विज झाला, आपला मुलगा पक्का माणूस झाला. आता हे यज्ञोपवीत दर वर्षाला बदलावं लागतं. जुन्या लोकांचंही बदलावं लागतं, नव्या लोकांचंही बदलावं लागतं. इथून तुम्ही गेलात किंवा तुम्हाला करमत नसेल असं वाटलं की तुम्ही घरी गेलात तर या जानव्याला काढून टाकू नका. हे जानवं हे तुम्हाला रक्षण करणार आहे. आजा आजीने, काका काकीने, मामा मामीने, मावशा मावशीने, आत्याने कोणी तुम्हाला चिडवलं, काय केलं तरी त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. माझं नाव सांगायचं, स्वामीजीने मला पक्का माणूस बनवलेला आहे, शंभर टक्के माणूस बनवलेला आहे, मी आता शुद्ध जीवन जीवणार, गुरासारखं पशवासारखं जीवन जगणार नाही. तुम्ही मला चिडवू नका, मी देवमार्गाला लागलेलो आहे, असंच त्यांना सांगायचं आणि त्यांच्या वचनाने नाउमेद व्हायचं नाही. मोठं झालात, तुम्हाला शिंग फुटायला लागली की मग हे जानवं काय, त्याचा जानव्याचा काय उपयोग, कशाला जानवं घातलं, काढून टाका, माळ पण काढून टाका, असं म्हणायचं नाही. माळ, जानवं, गोपीचंदन, शेंडी हे सगळं तुमचं भूषण आहे, हे देव माणसाचं लक्षण आहे. आणि असल्या माणसाला जगामध्ये मान असतो.
पैसे पैशाच्या मोहाने काही करणारी माणसं हे जनावरं असतात. त्यांची शिक्षा त्यांना याही जन्मामध्ये मिळते आणि मेल्यानंतरही मिळत असते. तुम्ही पाप करू नका, लक्षात ठेवतात. पहिलं काय करायचं? पाप करायचं नाही. पाप काय? चोरी करणं, चुगली करणं, निषिद्ध कर्म करणं, बरोबर आहे. ही सगळी पापं आहेत. गुरुजीचं नुकसान करणं, गुरुजीची काच फोडणं, गुरुजीचं पाईप असेल तर मोडून टाकणं, असल्या गोष्टी, या निषिद्ध गोष्टी तुम्ही चुकूनही करायच्या नाहीत. बरोबर आहे. खरंच बोलायचं, शिक्षा होणार असली तरी खरंच बोलायचं. मी असं असं केलेलं आहे, ह्याच्या पुढे मी करणार नाही. जमलं तर क्षमा करा, नसेल तर तो तुम्हाला जो काही दंड द्यायचा तो दंड द्या. ही भाषा आपल्यामध्ये असली पाहिजे. आपला धर्म जपला पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे. आईला आपण मम्मी याच्यानंतर म्हणायचंच नाही, आ ई आ ई असंच म्हणायचं. वडिलांना आपण पप्पा असं म्हणायचं नाही. आपल्या धर्माने सांगितलंय ते बाबाच असं म्हणायचं. काकांना अंकल म्हणायचं नाही. अंकल म्हटल्यानंतर आपण आधुनिक झालो असं वाटतं लोकांना. सगळे अंकल म्हणतात तर मी अंकल म्हणतो असं नाही. मी माझी संस्कृती जपून राहीन. मी पुण्यात गेलो तरी ह्याच कपड्यामध्ये जातो आणि पाठ माझी उघडीच असते. लोक काय बोलणार ते बोलून देत, मी माझ्या ह्याच्या संस्कृतीप्रमाणे राहणार. तेव्हा काकांना काकाच म्हणायचं, काकीला काकीच म्हणायचं, मावशीला मावशीच म्हणायचं, आत्याला आत्याच म्हणायचं आणि आईला आईच म्हणायचं, बाबांना बाबाच म्हणायचं. ही आपली संस्कृती आहे, ही आपला धर्म आहे. आपले सगळे सण साजरे करायचे. कोणाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या वेळेला कोणीही केक बनवायचा नाही, सुरीने तो केक कापायचा नाही, मेणबत्ती फुकायची नाही. हे सगळं दरिद्रपणाचं पाश्चात्य लोकांचं लक्षण आहे. वाढदिवसाच्या वेळेला ज्योती लावायची आणि औक्षणू करायचं, ओवाळायचं असतं. ह्याला डोक्याला गंध लावाय, कुंकुम लावायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. इकडून गेल्यानंतर तुम्ही काय हे कपडे घालणार नाहीत.
पॅन्टी घालणार, काबरे शर्टच घालणार. पण तुम्हाला जशा तऱ्हेने सफेद पॅन्ट शिवायला दिली की नाही, शिवून दिली की नाही, सफेद शर्ट दिला की नाही, काळे काळा रंग हा भूताचा रंग आहे आणि पांढरा रंग हा देवाचा रंग आहे. शिवशंकराचं काय वर्णन करतात? कर्पूर गौरम करुणा करंतम, बरोबर आहे, कापरासारखा गोरा. तशा तऱ्हेने इकडून गेल्यानंतरही सफेद पॅन्ट आणि सफेद शर्टच घ्या घालायचं तुम्ही ते उडवा. कापरे कपडे, ते हे काय म्हणतात टी शर्ट असलं काय घालू नका. शेंडी ठेवायला तुम्ही विसरू नका. हे आपल्या धर्माचं आहे. तुम्ही धर्माची आशा आहे, तुम्ही धर्माचं भविष्य आहे, तुमच्यामुळेच आपला धर्म टिकणार आहे. आपण जर आपल्या धर्माने वागलो नाही तर हे मुसलमान लोक आपल्याला मुसलमान बनवतील. मग त्यावेळेला गोल टोपी घालावी लागेल की नाही? मग त्यावेळेला दाढी घेऊ ठेवावी लागेल की नाही? मिशी कापावी लागेल की नाही? मग बायांना सगळ्यांना हिजाब घालावा लाग, काळा बुरखा घालावा लागेल की नाही? तुम्ही हिंदू धर्म पाळला नाही तर तुम्ही ख्रिश्चन होणार. तुम्ही हिंदू धर्म पाळला नाही तर तुम्ही मुसलमान होणार. तुम्ही हिंदू धर्म पाळला नाही तर बुद्ध होणार. त्याच्यापेक्षा आपला धर्म पाळणं हे सगळ्यात चांगलं आहे. भूक लागलेली आहे तुम्हाला, सकाळपासून आहेत. आता मंत्र तुम्हाला शिकवतो. आपला मंत्र, श्रुतीचा मंत्र, सनातन धर्माचा मंत्र हा गायत्री मंत्र आहे.